शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. शारदीय नवरात्रात देवीची ओटी कधी कशी व कोणते साहित्य घेऊन भरावी जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीचे घटस्थापना करत असतो. घटस्थापना करताना आपण देवीची भक्तिभावे आपण पूजा करत असतो. 9 दिवस अखंड दिवा लावत असतो. तसेच आपण देवीची मंत्र श्लोक आपण म्हणत असतो. तर अशामध्ये आपण दुर्गा मातेची ओटी कधी कशी भरायची याची माहिती आता आपण पाहूया. तर आता पहिल्यांदा पाहूया की शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीची ओटी कधी आणि कधी भरायची असते. तर शारदीय नवरात्रामध्ये आपण 7वी, 8वी किंवा 9व्या माळ्याला आपण देवीची ओटी भरली तरी चालते. तसेच शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीची ओटी कधीही भरली तरी चालते. या 9 दिवसामध्ये कधीही भरली तरी चालते. मात्र सप्तमी, अष्टमी, नववी म्हणजे 7वी, 8वी, 9वी माळ यामध्ये भरणे अतिशय शुभ असे मानले गेलेले आहेत. तर अशा ह्या शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीची ओटी आपण <clears throat> कशी भरायची, पहिल्यांदा आपण कोणते साहित्य घ्यायचे याची माहिती पहिल्यांदा आता आपण माहिती घेऊया. तर अशा ह्या शारदीय नवरात्रामध्ये देवीची ओटी भरताना आपण पहिल्यांदा आपण साडी घ्यायची आहे. तर ही साडी आपण ही सुती किंवा रेशमी साडी असावी. तर अशा सुती किंवा रेशीम साडीच का घ्यायची, कारण या धाग्यांमध्ये सुती किंवा रेशीम धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता या इतर धाग्याच्या तुलनेने सुती किंवा रेशीम धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण देवीची ओटी भरताना आपण सुती किंवा रेशीम साडीच आपण घ्यायची आहे. तसेच त्याच्यावर आपण खण किंवा ब्लाऊज पीस त्याच्यावर आपण हा ठेवायचा आहे. तसेच या ब्लाऊज पीसवर आपण काय काय कोणते कोणते साहित्य ठेवायचे याची माहिती बघूया. तर पहिल्यांदा आपण हळदी कुंकू, बदाम, सुपारी, खारीक, खोबरं. जर तुमच्याकडे जर नारळ नसेल तर खोबरं ठेवलं तरी चालतं. मात्र देवीची ओटी भरताना आपण शक्यतो नारळानेच देवीची ओटी भरायची असते. कोणत्याही अगदी शारदीय नवरात्रच नव्हे, आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना आपण नारळानेच आपण देवीची ओटी भरायची असते. तसेच बांगड्या आणि गजरा एवढे साहित्य घेऊन आपण देवीच्या देवळात जायचं असते. तसेच आपण ओटीवर आपण तांदूळ ठेवायचे आहे. तर तांदूळच का ठेवायचं असतं याची माहिती पहिल्यांदा आता आपण पाहूया. कारण तांदूळ याचे चैतन्य ग्रहण आणि प्रेक्षमण करण्यात अग्रेसर असतात, त्यामुळे प्रभावाने तांदळाच्या ओटीत आपण समावेश केला असतो. तांदूळ हे चैतन्य ग्रहण आणि प्रेक्षमण करण्यात हे अगदी अग्रेसर आहेत. त्यामुळे आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना आपण गव्हाने न भरता आपण तांदळानेच देवीची ओटी भरायची आहे. तर अशी ही आपण देवीची ओटी कशी भरायची ते पहिल्यांदा आता आपण पाहू. मी तुम्हाला सांगितलेले साहित्य म्हणजेच सुती किंवा रेशीम साडी, खण किंवा ब्लाऊज पीस, त्याच्यावर ते तुम्हाला आता सांगितलेले सर्व साहित्य, बदाम, खारी, खोबरं, हळकुंड, तांदूळ, हे सगळे तांदूळ, खोबरं किंवा नारळ जरी घेतला तरी चालेल. हे सर्व साहित्य घेऊन आपण देवीच्या मंदिरात जायचं आहे. तर आपण देवीच्या मंदिरात गेल्यानंतर आपण हे सर्व साहित्य दोन्ही हाताच्या ओंजळीत साडी, खण, नारळ, जे नारळ पीसवर सांगितलेले साहित्य हे सर्व घेऊन मात्र नारळाची शेंडी ही आपण देवीच्या दिशेने ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण ओटी भरताना नारळाची शेंडी देवीकडे आली पाहिजे, हे महत्त्वाचं आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि हे सर्व घेऊन आपल्या हाताची ओंजळ आपण आपल्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने आपण देवीपुढे उभं राहायचं आहे. तर देवीकडून आपल्याला चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आपण देवीला प्रार्थना करायची आहे. हे सर्व साहित्य घेऊन आपण देवीपुढे प्रार्थना करायची आहे की तुझ्याकडून आम्हाला चैतन्य मिळावे, आमची सर्वकडनं उन्नती व्हावी, प्रगती व्हावी, ही भावना आपण भावपूर्ण आपण देवीला आपली प्रार्थना सांगायची आहे. आणि साडी, खण, नारळ हे सर्व आपण देवीच्या चरणापाशी ठेवायचे आहे. त्यानंतर त्यावर आपण तांदळाने तिची ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण देवीची ओटी आपण मंदिरात भरायची आहे. जर तुम्हाला जर मंदिरात जर जाणे जमत नसेल, मंदिर जर तुमच्या घरापासून जर दूर असेल तर तुम्ही 7व्या, 8व्या किंवा 9व्या माळेला आपल्याला एखाद्या सुहासिनी स्त्रीला घरी बोलवायचं आहे आणि सांगितलेले सर्व साहित्य, पीस, नारळ, साडी, तुम्हाला जर साडीच घेणं जर जमत नसेल तर तुम्ही अगदी पीस नारळ जरी त्या स्त्रीची ओटी भरली तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही मंदिरात किंवा घरच्या घरी सुहासनीची आपण सुहासनीची मंदिरात जाऊन तुम्ही देवीची ओटी भरा आणि जर जमत नसेल तर घरी एखाद्या सुहासनीची ओटी भरा. तर अशा ह्या शारदीय नवरात्रामध्ये आपण ह्या पद्धतीने देवीची ओटी भरायची आहे आणि देवीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. तर अशी ही माझी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.